दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
सोलापूर जनता सहकारी बँकेच्या हीरक महोत्सवी वर्षाचा बुधवारी अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर शुभारंभ होणार आहे. यानिमित्त हुतात्मा स्मृती मंदिरामध्ये सायंकाळी सहा वाजता कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय, अशी माहिती सोलापूर जनता सहकारी बँकेचे अध्यक्ष सुनील पेंडसे यांनी सोमवारी पत्रकार परिषदेत दिली. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून National Federation of Urban Cooperative Banks and Credit Societies Limited नॅफकॅपचे उपाध्यक्ष सी ए मिलिंद काळे, सहकार भारतीचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर उदय जोशी उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमास सोलापूर जनता सहकारी बँकेचे सर्व ग्राहक, सभासद, हितचिंतक, बंधू भगिनींनी उपस्थित राहावं असं आवाहन सोलापूर जनता सहकारी बँकेचे अध्यक्ष सुनील पेंडसे यांनी यावेळी केलं.
एकोणीसशे सहासष्ट साली बँक स्थापन जेव्हा झाली त्याच्यानंतर आज साठाव्या वर्षात पदार्पण करतोय आणि त्यामुळे आपण हीरक महोत्सवी वर्ष साजरं करायचं यावर्षी ठरवलेलं आहे. पूर्ण वर्षभर आपण त्याच्या निमित्ताने कार्यक्रम वेगवेगळे करणार आहोत. त्याच्याबद्दल मी थोडंसं सांगतो. सोलापूर जनता सहकारी बँकेच्या हीरक महोत्सवी वर्षाचा बुधवारी तीस एप्रिल रोजी अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर शुभारंभ होणार आहे. यानिमित्त हुतात्मा स्मृती मंदिरात सायंकाळी सहा वाजता कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून National Federation of Urban Cooperative Banks and Credit Societies Limited म्हणजे नॅफकॅब चे उपाध्यक्ष सी ए श्री मिलिंद काळे आणि सहकार भारतीचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर उदय जोशी हे उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमास सर्व सोलापूर जनता सहकारी बँकेचे ग्राहक, सभासद, हितचिंतक बंधू भगिनींनी उपस्थित राहावे असे मी सर्वांचा आपल्या वतीने, आपल्याकडून, आपल्यातर्फे आवाहन करास विनंती करतो. बँकेच्या हीरक महोत्सवानिमित्त वर्षभर सर्व शाखांच्या वर्धापन दिनानिमित्त ग्राहक मेळावे, काही शाखांमध्ये सांस्कृतिक कार्यक्रम, कर्मचाऱ्यांचे विविध गुणदर्शन, वृक्षारोपण, रक्तदान शिबिर, बँकांच्या वेगवेगळ्या बँकांच्या म्हणजे कोऑपरेटिव्ह बँकांच्या सोलापूर जिल्ह्यातील संचालकांसाठी तसेच कर्मचाऱ्यांसाठी कार्यशाळा, परिसंवाद तसेच विद्यार्थ्यांना देखील माहितीपर व्याख्यानं, माजी कर्मचारी आणि माजी संचालक यांचे एकत्रीकरण असे वेगवेगळे उपक्रम आपण वर्षभर राबवणार आहोत. बँकेच्या हीरक महोत्सवी वर्षाच्या शुभारंभानिमित्त बँकेची पहिली शाखा असलेली नवी पेठ ब्रँच या ठिकाणी सत्यनारायण महापूजा अरे आयोजित केलेली आहे. या पूजेच्या तीर्थप्रसादासाठी सकाळी स दहा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत सर्व ग्राहकांनी, सभासदांनी, हितचिंतकांनी उपस्थित राहावे असे मी आवाहन करतो.
बँकेच्या हीरक महोत्सवानिमित्त वर्षभर सर्व शाखांचा वर्धापन दिनानिमित्त ग्राहक मेळावे, काही शाखांमध्ये सांस्कृतिक कार्यक्रम, कर्मचाऱ्यांचे विविध गुणदर्शन, व्याख्यानं, वृक्षारोपण, रक्तदान शिबिर, बँकांच्या संचालकांसाठी तसंच कर्मचाऱ्यांसाठी कार्यशाळा, परिसंवाद तसंच विद्यार्थ्यांसाठी माहितीपर व्याख्यानं, माजी कर्मचारी आणि माजी संचालक यांचं एकत्रीकरण असे उपक्रम राबवण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. बँकेच्या हीरक महोत्सवी वर्षाच्या शुभारंभानिमित्त बँकेच्या नवी पेठ शाखेमध्ये बुधवारी श्री सत्यनारायण महापूजा आयोजित करण्यात आली आहे. या पूजेच्या तीर्थप्रसादासाठी सकाळी दहा ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत सर्व ग्राहक, सभासद, हितचिंतकांनी उपस्थित राहावं असं आवाहन सोलापूर जनता बँकेतर्फे करण्यात आलंय. या पत्रकार परिषदेस सोलापूर जनता सहकारी बँकेचे अध्यक्ष सुनील पेंडसे, संचालक ॲडव्होकेट प्रदीपसिंह राजपूत, तज्ज्ञ संचालक सी ए गिरीश बोरगावकर, जगदीश भुतडा, मुकुंद कुलकर्णी, विनोद कुचेरिया, संचालिका चंद्रिका चौहान, मुख्य कार्यकारी अधिकारी विनय दुनाखे, सरव्यवस्थापक प्रदीप बुट्टे, उपव्यवस्थापक अंजली कुलकर्णी, मकरंद जोशी यांच्यासह मुख्य कार्यालयातील सर्व विभाग प्रमुख उपस्थित होते.
दुसऱ्यांदा आपल्याला भेटण्याची संधी मिळते. काही दिवसापूर्वी आपण बँकेच्या एकतीस मार्च नंतरचे आर्थिक आकडेवारी जाहीर करताना बँकेच्या मुख्य कार्यालयात भेटलो होतो. आज या विशेष कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या सर्वांची भेट होते. त्या दरम्यान बोलताना कोणीतरी म्हटलं होतं की सोलापूर जिल्ह्याची अर्थवाहिनी असलेल्या सोलापूर जनता सहकारी बँकेच्या सोलापूर आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये बावीस शाखा आहेत आणि एकूण बँकेच्या एक्केचाळीस शाखा आहेत. सुमारे तीन हजार कोटीपर्यंत बिझनेस असलेली ही बँक, जसं आता मदन मोरेंनी उल्लेख केला, साठाव्या वर्षामध्ये पदार्पण करते आहे. व्यक्तीच्या जीवनामध्ये साठ हे कदाचित श्रेष्ठत्व किंवा सिनियरिटीकडे जाणारं वय असू शकतं, परंतु संस्थेच्या जीवनामध्ये हे वय हे मॅच्युरिटीकडे जाणारं वय आहे असं मला निश्चितपणे वाटतं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे त्यावेळचे तत्कालीन प्रचारक कैलासवासी सुरेशराव केतकर यांनी समाजातील सर्वसामान्य मान्यवरांना एकत्रित करून सोलापूर जनता सहकारी बँकेचा एक बीजारोपण केलं आणि त्या बीजारोपणाला आता एक्केचाळीस शाखांच्या माध्यमातून तीन हजार कोटी आणि काही लाख ग्राहकांच्या पर्यंत ही बँक आपली सेवा सर्व्हिस देते आहे आणि समाजामध्ये अंत्योदय ज्याला म्हणतात, समाजातल्या खालच्या घटकाचं विकास, उत्थान यासाठी काम करणाऱ्या या बँकेचा साठावा वर्धापन दिन हा जसा.
सगळेजण आले, बँक आपली आहे आणि त्याच्या विकासासाठी चर्चा केली, काही मार्गदर्शन केलं, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं बँकेच्या वतीने धन्यवाद.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.